Good morning सर्वांना, welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी माझे कामं चालू आहेत. सकाळी तुम्ही बघितलेलं आहे पूर्ण पांढरं झालेलं आहे, म्हणजे असं धुकं पडते सकाळी सकाळी लवकर उठलं ना तसं धुकं म्हणजे पूर्ण पांढरंच दिसते सर्वकडे. तर आता इकडे माझे कामं चालू आहे. रात्रीला नळाला पाणी आलं होतं, तर मग मी म्हटलं अंगणसुद्धा धुवून घ्या लवकर, लगेचच पाणी गेलं होतं. तर आता काय मी सकाळी पुन्हा येईल तर म्हणून मग मी आता ते ओलं ओलं होतं तर मी पूर्ण आता हे अंगण जे आहे पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहे अगोदर. आणि तसे पाणी असलं आपण घरचे कामं केले ना तर सकाळी सकाळी चांगलं वाटते आणि करमतेसुद्धा. आणि तसंच निवड फक्त झाडूनच टाकलं तर एवढं चांगलं नाही वाटत, पण जर कामं केले आपण पाणी गिनी टाकून तर चांगलं असं गमते आपल्याला. तर इकडे आता माझे कामं चालू आहेत. मी अगोदर पूर्ण स्वच्छ अंगण धुवून घेते पाण्यानं आणि नंतर मग त्याच्यानंतर मग जे माझे बाकीचे कामं आहेत ते आटपून घेते. आणि तसे आपण जर सकाळी लवकर उठलं आणि सकाळी लवकर सर्व कामं आटपून घेतले तर आपल्याला काळजी नाही राहत. नाही तर मग उशिरा उठलं की सर्व कामं राहतात आणि चिडचिड होते. तर लवकर उठलं तर आपले कामं पटापट होऊन जातात. म्हणून सकाळी जर लवकर उठून आपण आपले कामं करून घेतले ना तर टेन्शन नाही राहत. म्हणून सकाळी लवकर उठायचं आणि लवकर उठून आपले जे कामं आहेत ते सर्व करून घ्यायचे. आणि ज्यांना मुलांचे डबे वगैरे कारण त्यांनासुद्धा वेळ भेटतो, नाही तर मग आपला पूर्ण दिवस कामातच चालला जातो आणि आपल्याला स्वतःला आराम करायलासुद्धा वेळ भेटत नाही आणि आपणसुद्धा स मोबाईलला पाहायला किंवा टी व्ही पाहायला वेळ भेटत नाही. जर लवकर उठलं, कामं केले लवकर तर आपल्याला सर्व गोष्टीसाठी वेळ मिळतो आणि आपले कामंसुद्धा होऊन जातं सर्व. तर सकाळ सकाळी मी माझी दिवसाची सुरुवात गरम पाणी पिल्यानेच करते आणि गरम पाणी पिल्याने आपलं शरीर जे आहे चांगलं राहते, म्हणून मी एक ग्लास गरम पाणी पिते. तर रात्रीच लवकर नळ बंद झाले होते, त्याच्यामुळे मग सुद्धा सकाळीसुद्धा त्यांनी नळाला पाणी सोडलेलं आहे. तर मी म्हटलं चला मग आलंच आहे तर झाडांनासुद्धा पाणी दिलं जाते. तर मग मी आता झाडांना पाणी देऊन राहिलेली आहे. सर्व जे पाणी भरायचं राहिलं, जे बाकीचं राहिलं होतं ते सुद्धा भरून घेतलेलं आहे. आणि आता राहिलं सुहिलं मग झाडांना पाणी देऊन देते, कारण मग बाकीच्या दिवशी आम्ही जास्त पाणी टाकत नाही, झाडांना कमी टाकतो. आणि ज्या दिवशी पाणी येते मग त्या दिवशी झाडांना जास्त पाणी दिलं जाते. म्हणून इकडे आता झाडांना पाणी देते आणि अंगणातसुद्धा पाणी टाक. तर इकडे आता मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि रांगोळी काढून घेत आहे. आता बाकीचं पाणी वगैरे जे भरायचं होतं ते भरून घेतलं आणि अंगणातसुद्धा पाणी टाकून दिलं. त्याच्यानंतर मग मी म्हटलं आता देवपूजा करून घ्यावी, तर आता देवपूजा करून घेते. आणि देवपूजा झाल्यानंतर लगेचच नाश्त्याला काही करणार आणि नाश्ता झाला की मग स्वयंपाकाला लागणार आहे. आणि आज स्वयंपाकात काय बनवायचं मी आता वेळेवर बघेल. आता आतापासून तर काही विचार केला नाही आहे. जेव्हा स्वयंपाक बनवायला लागेल तेव्हा करेल विचार की काय करायचं आज आणि काय नाही.
तर इकडे आता माझी देवपूजा झालेली आहे आणि रांगोळीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. तर बघा अशा प्रकारे मी माझे कामं जे सकाळचे झाडून वगैरे पूर्ण अंगण धुवून घेतलेलं आहे, देवपूजा झालेली आहे आणि सर्व कामं झाले की किती व्यवस्थित आणि चांगलं असं करमते पाणी जर असलं तर. पण आमच्या इकडे पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, कमी येते, त्याच्यामुळे मग आम्हाला रोज रोज असे सर्व कामं काही आम्ही करत नाही, कारण पाण्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे पंधरा आठ आठ दिवस आमच्या इकडे पाणी येत नाही. तर चला तर मग बाकीचं झालं, आटपून घेतले मी कामं. आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला मी म्हटलं काय बनवायचं आहे, तर आज आमच्याकडं तर मी एक काम केलं, भाजीपाल्यात तर काही भाजीपाला नव्हता कारण बाजार आलेला होता, तर बाजार करतील ते आज. तर त्याच्यामुळे मग आज मी तुरीचं जे वरण आहे फोडणीचं वरणच टाकलेलं आहे आणि डायरेक्ट मी कुकरमध्येच टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होते लवकर होऊन येते आणि टेस्टला पण चांगलं असं लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर मी फोडणीचं वरण लावून दिलेलं आहे आणि आता इकडे करत आहे पोळ्या. आणि अशा प्रकारे माझा आता मी स्वयंपाक वगैरे आटपून घेईल. आटपून घेतलेले आहे. तर भांडे होते स्वयंपाकाचे ते घासून घेतलेले आहे, गॅस पुसून घेतलेला आहे आणि भांडे लावून दिलेले आहेत. जेवण वगैरे आम आता करू आम्ही. तर असं आमचं रुटीन राहते. तुम्ही पण लवकर उठलं, लवकर सर्व कामं केले तर लवकर होते सर्व, नाही तर मग उशीर झाला की उशीर होते. आणि लवकर केले कामं की आपल्याला स्वतःसाठी सुद्धा वेळ मिळते. म्हणून सकाळी लवकर उठून सर्व कामं व्यवस्थित केलं ना तर सगळं दिवस पूर्ण चांगलाच जाते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला माझा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.